रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो होतो शर्यतीला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक फॉलो शेअर नक्की करा. तर मग शर्यतीला चाललो होतो आणि इकडे पंपावर आलो, पंपावर डिझेल टाकून घेतलं. पंपावर डिझेल टाकल्यानंतर डायरेक्ट पोहोचलो आपल्या गोठ्यावर. गोठ्यावर पोहोचल्यानंतर गाडी पाठीमागे लावली. पाठीमागे लावल्यानंतर लगेच गेलो आपल्या भुत्याला सोडायला. भुत्याला म्हणजे आपल्या वासराला. वासराला सोडल्यानंतर लगेच त्याच्यावर पाणी टाकून घेतलं आणि पाणी टाकल्यानंतर त्याचं शेणबिन सगळं काढून घेतलं. इकडे लगेच आपलं दुसरं वासरू गाडी चढवायचं होतं, लगेच ते वासरू सोडायला बाकी गेलं. वासरू सोडल्यानंतर लगेच आपला ब्लॅक टायगर म्हणजेच आपला बुलेट लगेच गाडी चढवायला त्याला सुरुवात केली. आणि बुलेटला गाडी चढवल्यानंतर लगेच आपल्या भुत्याला गाडी चढवायचं होतं, त्याचे शेणबिन सगळं काढून घेतलं. त्याच्यावर पाणी टाकल्यानंतर लगेच त्याला गाडी चढवायला सुरुवात केली. आणि गाडी चढवायला सुरुवात केली कारण आपल्याला आधीच खूप टाईम होत होता, आपण खूप लेट झालो होतो जायला.
नाद पाहिजे पाहिजे ना.
लगेच पटक्यान दिवशी लगेच भुत्याला गाडीत टाकून घेतलं आणि ही उडी भुत्याची इतकी खतरनाक बसली नाही, तो गाडीत गेला. गाडीत गेल्यानंतर लगेच आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली, कारण खूप टाईम झालेला होता आपल्याला आधीच. तर लगेच या ओबडखाबड रस्त्याने लगेच आपल्याला पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. रस्त्याचं मध्येच काम चालू होतं, मध्येच रस्ता खणून ठेवला होता, तुम्हाला फॉकलँड दिसतच असेल. त्याच्यानंतर येऊन पोचलो लगेच आपल्या दुसऱ्या गोठ्यावर. तिकडून आपल्याला घ्यायचा होता घोडा. लगेच हे बिरकं घेऊन आले. बिरकं घेऊन आल्यानंतर लगेच आपल्याला घोडा टाकायचा होता गाडीत. घोडा गाडीत चढून घेतला आणि लगेच आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार. लगेच पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आणि गाडी लगेच हायवेला लागली. आणि हायवेला लागल्यानंतर तुम्ही हायवेचा व्ह्यू बघू शकता. लगेच आपल्याला दिसली ही ब्लॅक कार. आपण मै पोचलो मैदानात. मैदानात पोचल्यानंतर लगेच गाडी पाठीमागे घेतली आणि गाडी पाठीमागे घेतल्यानंतर लगेच एक एक वासरू उतरवून घेतलं, एक घोडाही उतरवून घेतला आणि लगेच जायचं होतं आपल्याला पाठी दाखवायला. लगेच आलो पाठी दाखवायला आणि समोरून गाडी नेमकी येत होती, त्याच्यामुळे आपल्याला घोडा आणि वासरं जवळून वळवून घ्यावं लागले पाठीमागं, कारण समोरूनच लगेच गाडी येत होती. घाईघाईत लगेच घोडा आणि वासरं वळवून घेतले, त्यांना गुलाल लावला आणि पूर्ण व्ह्यू असा पावसात झाला होता, असं वाटत होतं पाऊस येईल की काय. तर बघू पुढं आता काय होतंय. आणि इकडं आपली गाडी नंबरला लागली होती आणि इतक्यात जे व्हायचं तेच झालं, पाऊस आला आणि शेवटी आपल्याला जोडणं लागली नाही, वासरांना चक्कर दिला आणि असा झाला आपल्या व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.